नमस्कार, loksatta ऑनलाईनमध्ये आपलं स्वागत. मी संतोष प्रधान. आता महायुती सरकारला बहुमत, निर्विवाद बहुमत मिळालं, 236 जागा त्यांच्या निवडून आल्या आणि त्यानंतर साहजिकच मंत्रिपदावरनं बरीच घालमेल सुरू झालेली आहे. प्रत्येकालाच मंत्री व्हायचं आहे, त्यामुळे आता कसं काय तोडगा काढायचा हा प्रत्येक पक्षापुढे पेच निर्माण झाला आहे. कारण भाजपचे 132, शिवसेना शिंदे गटाचे 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 41 आमदार निवडून आले. भाजपमध्ये काही काही तर 3-3, 4-4 टर्म चौथूनदा निवडून आलेले आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की आता आपल्यालाही मंत्रिपद मिळालं पाहिजे. ही बहुतेक शेवटची संधी असेल आपल्या आमदारकीची, कारण आता बरेच जण 60-65 झालेले आहेत. तर त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला हे मंत्रिपद मिळालं पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा वाढलेली आहे. शिवसेना शिंदे गटात तर असं आहे की गेल्या वेळेला त्यांनी जे एकनाथ शिंदेना ज्यांनी साथ दिली त्यातल्या 10 जणांना मंत्रिपदं मिळाली. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आता आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे. म्हणजे गेल्या वेळेला जे शिवसेनेला एकनाथ शिंदेना साथ दिली, ज्यांना मंत्रिपदं मिळालं नाही त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला प्राधान्याने मंत्रिपद मिळालं पाहिजे. बाकीच्यांनाही वाटतं मंत्रिपद मिळालं पाहिजे. भाजपमध्ये इच्छुकांची संख्या एवढी वाढलेली आहे. अजित पवार गटामध्ये पण इच्छुक बरेच आहेत, कारण गेल्या वेळेला 10 जण मंत्रिपद होते. त्या प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला पुन्हा मंत्रिपद मिळालं पाहिजे. नवीन चेहरे जे आहेत त्यांनाही असं वाटतं की आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यामुळे असं झालं आहे की मंत्रिपदांची संख्या मर्यादित आणि इच्छुकांची संख्या भारमसाठ अशी झालेली आहे. आता त्याच्यावर वेगवेगळे तोडगे सुचवले जात आहेत. आता शिवसेना शिंदे गटाने एक वेगळीच टूम काढलेली आहे की मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाची संधी द्यायची. म्हणजे काय होईल की समजा आता शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला 10 मंत्री, उदाहरणार्थ 10 मंत्रिपदं मिळाली तर आता 10 जणांना संधी द्यायची, अडीच वर्षांनी 10 जणांना संधी द्यायची. असा हा तोडगा शिंदेनी काढलेला आहे. आता तो मंत्र्यांच्या पचनी किती पडतो आमदारांच्या, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण अडीच वर्ष मंत्रिपद म्हणजे त्यांना फारच कमी वाटेल, कारण 5 वर्षाच मंत्रिपद त्यांना कमी वाटतो कालावधी, तर त्यामुळे अडीच वर्षाचा कालावधी त्यांना कमी वाटेल. पण आता हा तोडगा त्यांनी काढलेला आहे. तो आता कसा त्याच्यामध्ये तोडगा निघतोय ते माहीत नाही, पण त्या असं शिंदेनी तो एक तोडगा काढून हे केलेलं आहे की सगळ्या, कारण नाराजी वाढत चाललेली आहे, प्रत्येकाला मंत्रिपद व्हायचं आहे आणि शिंदेच्या शिवसेना शिंदे गटामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला ह्यावेळेला मंत्रिपद कुठल्या परिस्थितीत मिळालंच पाहिजे. आता प्रताप सरनाईक यांनी उघडपणे बोलून दाखवलेलं आहे. भरत गोगावले तर म्हणतात माझे 4 कोट तयार आहेत गाडीमध्ये, म्हणजे ते एवढे मंत्रिपदासाठी असवलेले आहेत. संजय शिरसाट त्यांनाही मंत्रिपद व्हायचं, त्यांना पण असं वाटतं की आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. भरत गोगावले तर आणखीन वेगळीच एक टूम काढली. त्यांनी तर ते सांगितलं की ज्यांना गेल्या वेळेला मंत्रिपद मिळालं मावट्या मंत्रिमंडळ शिंदे मंत्रिमंडळामध्ये, त्यांना आता बदला, आता नवीन चेहऱ्यांना संधी द्या. त्यामुळे आणखीन अस्वस्थता वाढलेली आहे शिवसेनेच्या शिंदेमधले की आता आपल्याला मंत्रिपद मिळतंय की नाही. तर त्यामुळे असा सगळा घोळ चालू आहे. नंतर त्यातच भाजपने अशी काही एक हे काढलं की 3-4 मंत्री नको आम्हाला ह्या नवीन सरकारमध्ये. त्यात संजय राठोड असतील, तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील, अब्दुल सत्तार असतील, ही अशी सगळी मोठमोठी यादी संख्या वाढत चालली आहे. त्यावर तोडगा म्हणून असं आहे की मंत्रिपद फिरतं फिरतं ठेवायचं, म्हणजे अडीच वर्ष अमुक यांना आणि अडीच वर्ष पुढचे तमुक यांना, असे ते मंत्रिपद वाटून द्यायची. आता हा तोडगा किती व्यवहार होतोय, काय होतोय, हे सगळे अनेक त्याच्यामध्ये कांगोरे आहेत. कारण असाच एक कर्नाटकमध्ये 2004मध्ये असा एक प्रयोग केला गेला होता, मग तो अयशस्वी झाला होता, फसला होता पूर्णपणे. तेव्हा असं झालं होतं की काँग्रेसचं सरकार होतं, जनता दल आणि काँग्रेस आणि धर्मनिरपेक्ष जनता दल, देवेगौडा यांचा पक्ष, यांचं आघाडीचं सरकार होतं आणि धरमसिंग नावाचे कर्नाटकचे मुख्यमंत्री होते. नंतर मग काय केलं, जनता दलांनी भाजपबरोबर हात मिळवणी केली आणि जनता दल आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. त्यात तोडगा असा होता की पहिले 20 महिने देवेगौडांचे चिरंजीव कुमारस्वामी जे माजी मुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री राहतील आणि जे पुढचे 20 महिने हे भाजपचे येडियुरप्पा हे मुख्यमंत्री राहतील आणि असा तोडगा निघाला. त्याप्रमाणे मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि जशी ती वेळ आली, म्हणजे त्यांची मुदत संपली कुमारस्वामींची, तर त्यांनी राजीनामा द्यायला नकार दिला त्यांनी. आणि मग जेव्हा सुरू केलं, भाजपने दबाव वाढवला, तर कुमारस्वामी म्हणाले नाही, लोकांचा मी मुख्यमंत्री आहे, लोकांची इच्छा आहे की मीच मुख्यमंत्रीपदी राहावं. मग नंतर ते सरकार पडलं, हे गोष्ट वेगळी. पण हा जो प्रयोग आहे म्हणजे 20-20 महिन्यांचा काय काय जसं तसं आता अडीच अडीच वर्षांचा जो प्रयोग आहे तो कितपत यशस्वी होईल अजून त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. पण शिंदेनी एक ती तोडगा तर काढलेला आहे की बाबा फिरतं मंत्रिपद ठेवावं. आता मंत्र्यांची संख्या, आता हा कसा आहे की 91व्या घटना दुरुस्तीनुसार मंत्र्यांच्या संख्येवर बंधनं आलेली आहेत. एकूण सदस्य संख्येचे 15%, म्हणजे आता महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या 288, त्याचे 15% केल्यास 43, त्यात एक पद मुख्यमंत्र्यांचा, तर 2 उपमुख्यमंत्री ऑलरेडी झालेले आहेत, म्हणजे 3 पदही भरलेली आहेत. अजून 40 जणांना संधी देता येऊ शकते, त्यामुळे 43 ही सदस्य संख्या आहे. कारण ह्याच्यापूर्वी असं व्हायचं की भारीमाप मंत्रिपद केले जायचे, कारण आघाडीचं सरकार, नंतर प्रत्येकाचं मंत्रिपदाची इच्छा आमदारांना खुश करण्यासाठी मग ती मंत्रिपदं वाटली गेली. मायावतींच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात 80-85 मंत्री होते. उत्तर प्रदेशमध्ये 1990च्या दशकामध्ये रामप्रकाश गुप्ता नावाचे मुख्यमंत्री होते भाजपचे, त्यांच्या मंत्रिमंडळात तर 90पेक्षा अधिक मंत्री होते. आणि त्याचा एक वेगळा किस्सा सांगितला जातो की एक राज्यमंत्री त्यांच्याकडे फाईल घेऊन गेले मुख्यमंत्री दालनामध्ये, तर मुख्यमंत्री त्यांच्यावर खेकसले त्यांच्यावर की आता कशाला आलात म्हणून, कोण आहेत तुम्ही? मग त्यांना सांगायला लागलं की मी राज्यमंत्री आहे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये. अशी अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये असा एक प्रकार झाला होता 1999 साली, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार स्थापन झालं 99 साली लोकशाही आघाडीचं, तर त्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. आणि असंच होतं की काठावरचं बहुमत होतं, प्रत्येकाला मंत्रिपद पाहिजे होतं, त्यातनं ते 60-62 जणांचं मंत्रिमंडळ झालं आणि मग ती बरीच ओरड झाली. शरद पवारांनी सांगितलं की फार मोठं मंत्रिमंडळ आहे, काही मंत्र्यांना कमी करा म्हणून. मग बराच दिवस त्याच्यावर खल चालला, पण शेवटी असं ठरलं की 6 जण कमी करायचे. मग ते 3 काँग्रेसचे, 2 राष्ट्रवादीचे, 1 अपक्ष, असे 6 जणांना कमी केलं होतं आणि मग ते मंत्रिमंडळाचा आकार कमी केला होता. त्यामुळे ते असं शेवटी 2003मध्ये 2000 साली व्यंकटचलय्या यांच्या जस्टिस व्यंकटचल यांच्या नेतृत्वाखाली जो आयोग नेमला होता त्यांनी अशी शिफारस केली होती की एकूण सदस्य संख्येच्या 10% अशी शिफारस केली होती. तो आयोगाचा अहवाल स्वीकारला होता मंत्रिमंडळाने, पण वाजपेयी सरकारने त्यात एक दुरुस्ती केली की 10% ऐवजी 15% केली. त्यामुळे महाराष्ट्रात आता 43 मंत्री होऊ शकतात. आता ह्या 43मध्ये 3 पक्षांमध्ये कशी वाटणी करणार हा मोठा एक प्रश्न आहे, कारण भाजपचे 132 आहेत, म्हणजे भाजपला साहजिकच वाटतं मुख्यमंत्रीपदावर आपल्यालाही वाटा मोठा असावा. शिवसेने शिंदेना असं वाटतं की आपलं मुख्यमंत्रीपद गेलं आहे त्यामुळे आपल्याला आता मंत्रिपद जास्त मिळाली पाहिजेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला तेच वाटतं की आपल्याला मंत्रिपद अधिकची मिळाली पाहिजेत. हा सगळा तोडगा आता कशानं कसा सगळा पेच निर्माण झाला, त्याच्यात कसा तोडगा काढायचा? आणि शिंदेंवर तर फार दबाव आहे, कारण जो तो आता 3 दिवसाचं अधिवेशन झालं तर बरेचसे आमदार त्यांना भेटले आणि प्रत्येकाची एकच इच्छा होती, त्यांची मागणी होती की आम्हाला मंत्री करा. आता मंत्रिपद नाही दिली तर त्यांची नाराजी वाढणार, मग ते परत सगळा गोंधळ सुरू होणार, मग त्यांची नाराजी जरा कशी हे करायची, तर त्याच्यावर त्यांनी असा तोडगा काढला की अडीच अडीच वर्ष मंत्रिपद ठेवायचं आणि त्यातनं तोडगा काढायचा.